नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पोटली बटन फुगाबाही या बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा काठपदर साडीतला ब्लाऊज आहे आणि या साडीतल्या कपड्यापासून पोटली बटन तयार करायचे आहेत. तर अगोदर मी तुम्हाला अस्तरवर कटिंग दाखवणार आहे. तर हा मी दोन बाहीसाठी कपडा घेतलेला आहे बघा. तर ही वरची जी बाजू आहे ती बंद बाजू आहे, असा मी कपडा हा दुहेरी कपडा आहे. तर ही दोन बाहीसाठी ही कटिंग करणार आहे. तर कपडा असं वरून बंद घडी करायची आहे, इथून एक घडी टाकायची आहे इकडं आणि वरची बाजू जी आहे ती बंद बाजू आहे आणि खालची बाजू ती खुली बाजू आहे. तर आता या बाजूनी माप टाकायचं आहे. तर इथं टाकायचे आहे बाही लांबी. तर बाहीची लांबी बघायची आहे अगोदर. बाही लांबी आहे दहा इंच, तयार बाही नऊ आहे, त्यात एक इंच जास्त घ्यायचा आहे. या साईडला अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे आणि या साईडला अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. तर नऊ इंचाची तयार बाही होणार आहे. तर दहा इंच बाही लांबी आहे. आता इथं काय करायचं आहे, अगोदर बाहीचं माप टाकण्याच्या अगोदर वरी इथं वरी डिझाईनसाठी आपल्याला अंतर घ्यायचं आहे. तर वरच्या साईडला मी दीड इंच अंतर घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथं दीड दीड इंचावर ही लाईन बरोबर ओढून घ्यायची आहे. इथं दीड इंच अंतरावर मी ही अशी एक लाईन ओढून घेतलेली आहे. वरचं जे अंतर आहे ते दीड इंच आहे. आता इथून इथं खाली बाहीचं माप टाकायचे आहे. तर बाही लांबी आहे नऊ इंच, त्यात एक इंच मी जास्त घेतलेला आहे. आता इथं खाली बाही घडी टाकायची आहे, म्हणजे बाहीची रुंदी येणार आहे. तर बाही रुंदी मी साडेआठ इंचावर टाकणार आहे. बाही रुंदी मी साडेआठ इंचावर टाकलेली आहे. आता इथं काय करायचं आहे, दंडघेर घ्यायचा आहे साडेपाच इंच. दंडघेर मी इथून घेतलेला आहे. हे जे अंतर आहे इथून इथंपर्यंत दंडघेर आहे आणि या दोन इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे. दोन इंच शिलाई मार्जिनसाठी हे अंतर घेतलेलं आहे. तर इथं काय करायचं आहे, आता तीन इंच खाली कमी करायचं आहे. इथं खालच्या साईडने तीन इंच कमी करायचं आहे. आता इथून इथं वरी दीड इंच घ्यायचं आहे. हे जर दीड इंच तुम्ही असं बरोबर घेतला तर तुमच्या बाहीची फिटिंग ही व्यवस्थित येईल. यासाठी मी इथं वरी दीड इंच घेतलेलं आहे. आहे बाहीला आकार द्यायचा आहे. तर एक इंच अंतर घ्यायचं आहे असं इथं आणि पुन्हा बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बाहीला आकार फक्त पाठीमागचा द्यायचा आहे, समोरचा आकार हा बाही जोडते वेळेस द्यायचा आहे.
तर असा आकार देऊन घ्यायचा आहे बाहीला आणि या रेषा अशा जोडून घ्यायच्या आहेत. इथंही दंड घेरा आलेला आहे. मी दंड बघा वर वरी जे अंतर घेतलेलं आहे ते दीड इंच घेतलेलं आहे. वरचं हे अंतर सोडून इथं बाहीचं माप टाकलेलं आहे. हे बाहीचं इथं माप टाकलेलं आहे आणि इकडं खाली बाही घडी आहे म्हणजे बाहीची रुंदी आहे आणि इथून इथं दंडघेर घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने माप टाकला तर तुमची बाही कुठेही चुकणार नाही. तर साडेपाच इंचावर दंडघेर टाकले आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे इथं आणि इथं कमी केलेलं आहे तीन इंच. इथून इथं वरी दीड इंच घेतलेला आहे. इथून इथं एक इंच घेऊन बाहीला असा आकार देऊन घेतलेला आहे. आता ही बाही कट करून दाखवते. तर ह्या खालचा कपडा कट करून टाकायचा आहे. मैत्रिणींनो, वरी जे दीड इंच अंतर सोडलेलं आहे त्या दीड इंचापासून खाली दंडघेराचं माप टाकायचं आहे. चुकून जर तुम्ही वरून दंडघेर टाकला आणि खालच्या साईडला कपडा जास्त झाला म्हणून कट केला तर तुमची बाही ही बिघडून जाईल. तर वरच्या साईडला दीड इंच अंतर सोडून पुन्हा मगच खाली बाहीचं माप टाका, म्हणजे तुमची बाही एकदम परफेक्ट येईल. तर अशा पद्धतीने बाहीचे माप टाकून बाही ही कट करून घ्यायची आहे. तर इथं बाही कट करून झालेली आहे. तर बाहीची मापं अनेक वेळेस सांगते तुम्हाला. वरच्या साईडला मी दीड इंच सोडलेला आहे. बाही लांबी नऊ इंच आहे तर त्यात एक इंच जास्त घेतलेला आहे आणि बाही घडी टाकायची आहे साडेआठ इंचावर आणि दंडघेर आहे साडेपाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. खालच्या बाजूने तीन इंच कमी करून वरी दीड इंच घेऊन दीड इंचाला आकार दिलेला आहे बाहीचा. तर आता बाहीचा इथं सेंटर कट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मराठीमध्ये बाहीची कटिंग इथं मी सांगितलेली आहे. तर ही बाही आता कशा पद्धतीने शिवायचं आहे ते दाखवणार आहे. इथं मधलं सेंटरचं अंतर बघायचं आहे. बरोबर तीन इंच अंतर दोन्ही साईडला दीड दीड इंच आलं पाहिजे. बाहीच्या सेंटरपासून दोन्ही साईडला दीड दीड इंच अंतर घ्यायचं आहे आणि खालच्या बाहीलाही बरोबर खून करून घ्यायचे आहे. तर अशी ही रेषा ओढून घ्यायची आहे सरळमध्ये. इथं मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. तर मेन फॅब्रिक हे बाहीला कमी पडणार आहे, तर दोन्ही साईडला इथं जोड देऊन घेणार आहे मी. थोडं थोडं एक दीड दीड इंचाची पट्टी ही कट करून घेतलेली आहे. तर दोन्ही साईडला शिवून घ्यायचं आहे. तर बघा मी कशा पद्धतीने इथं बाहीला जोड दिलेला आहे. तर दोन्हीही साईडला दोन वेळेस टीप टाकून मी वरून एक दाब टीप दिलेली आहे, कारण की हा कपडा थोडासा पातळ आहे आणि अंगात ब्लाऊज घातल्यानंतर तो ब्लाऊज तिथून उसवू नये म्हणून मी अशी टीप टाकून घेतलेली आहे. तर मेन फॅब्रिक सव्वाशे खाली ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून समोरच्या बाजूनी बरोबर शिवून घ्यायचा आहे. शिवत असताना व्यवस्थित शिवायचा आहे. तर समोरच्या बाजूला शिवून एक वेळेस झाल्यानंतर आता त्यावर एक दाब टीप द्यायची आहे. तर दाब टीप देते वेळेस ब्लाऊजचा कापड हा अस्तरच्या साईडला गेला पाहिजे, म्हणजे ते टीप ही अस्तरच्या साईडवर येईल. तर आता इथं बाही ही समोरच्या बाजूनी शिवून झालेली आहे. तर साईडने अस्तर जोडायचा आहे. अस्तर हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे साईडने. मैत्रिणींनो, पोटली बटन पफ बाहीची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथं साईडने अस्तर जोडून झालेलं आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, इथं बाहेरचा कपडा हा कट करून टाकायचा आहे उरलेला. तर बाही ही पूर्णपणे इथं शिवून झालेली आहे. तर आता त्यावर डिझाईन करायचे आहे. तर कशा पद्धतीने डिझाईन करायचं आहे बघा. तर या बाहीचा सेंटर काढायचा आहे. तर यावर मी एक समोरच्या बाजूने टीप देऊन घेतलेली आहे. दाब टीप द्यायचा आहे वरच्या बाजूनी. आता या बाहीचा सेंटर काढायचा आहे बरोबर आणि या साडीतल्या कपड्यापासून बाहीवर डिझाईन करायचे आहे. तर पोटली बटन कशा पद्धतीने बनवायचे आहेत बघा. मी थर्मिकॉलचे इथं बॉल घेतलेले आहेत. हा अडीच बाय अडीचचा कपडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थर्मिकॉल ठेवून बरोबर गोल गोल करून दोऱ्याने असं पिळा टाकायच्या आहेत. जास्त पिळा टाकून झाल्याच्या नंतर त्यावर दोन गाठी देऊन दोरा कट करून घ्यायचा आहे. तर हे बटन इथं तयार झालेलं आहे. तर दुसरं बटन ही सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. तर असे बटन तयार करण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. तुमच्याकडे जर थर्मिकॉलचे मणी नसतील तर तुम्ही या ब्लाऊजच्या उरलेल्या छोट्या छोट्या तुकड्यापासूनही असं बटन तयार करू शकता. तर असं बटन तयार करण्याची साधी आणि सोपी पद्धत आहे. तर असे बटन इथे भरपूर तयार केलेले आहेत मी. तर या बाहीचा सेंटर काढायचा आहे. आता बाहीच्या सेंटरपासून दोन्हीही बाजूला दीड दीड इंच अंतर बरोबर रेषा ओढून घ्यायच्या आहेत. दोन्हीही बाजूला दीड इंच अंतरावर अशा सरळ रेषा ओढून घेणार आहे बघा. दीड इंच अंतर बरोबर बघायचं आहे. तर दुसऱ्या साईडलाही बरोबर उठवून घ्यायचं आहे.
हे बटन लावत असताना कोणत्या तरी एका साईडने बटन लावायचे आहेत, कोणत्याही एका बाजूला. तुम्हाला जर या बाजूला आलं तर याही बाजूला लावू शकता, तर मी इकडच्या बाजूला लावणार आहे. तर आता खालून बटन लावत वरी यायचे आहेत. तर एकाला एक चिटकून जवळ जवळ हे बटन ठेवायचे आहेत आणि त्यावर व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. शिवते वेळेस आपल्याला ज्या कोणी मैत्रिणी अशी डिझाईन करण्यासाठी जर नवीन असतील तर बटन हे लावत असताना व्यवस्थित लावता येत नाहीत नवीन, तर तुमच्या जर हाताखालून एक दोन वेळेस जर गेलं तर पुन्हा व्यवस्थित बटन इथं शिवून घेता येतील. तर साडेचार इंच अंतरापर्यंत मी असे बटन इथं ठेवून शिवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथं बटन लावून झाल्याच्या नंतर साडेचार इंच अंतरापर्यंत मी बटन लावलेलं आहे आणि खालचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे. कपडा कट करते वेळेस ब्लाऊजचा कपडा कट होईल याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. आता या साईडला जिथं खून केलेली होती तिथून बरोबर पोटली बटन जिथून शिवत गेलेले आहेत त्या ठिकाणावर बरोबर शिलाई मारायची आहे. बघा सेंटरपासून बाही बरोबर इथं आली पाहिजे खालीही आणि एकदम त्या बटनच्या साईडने शिलाई देत यायचं आहे. शिलाई ही बटनवर जाऊ द्यायचं नाही. साडेचार इंच अंतरापर्यंत शिलाई मारायची आहे आणि तिथून सरळ खाली शिलाई मारत यायचं आहे. आणि खाली आल्यानंतर थोडंसं तिथं शिलाई लॉक करून घ्यायची आहे, म्हणजे बाही पुन्हा उसवणार नाही. आता खालचा कपडा हा सेंटरचा बरोबर करायचा आहे दोन्ही साईडला आणि त्यावर थोडंसं शिवून घ्यायचं आहे तेवढंच. तर इथं मी सेंटरला शिवून घेतलेलं आहे थोडं. बघा अशा पद्धतीने इथं मी बटन लावून घेतलेले आहेत हे. तर अंगात ब्लाऊज घातल्यानंतर हे बटन जे आहे ते सरळ दिसतील. तर आता इथं काय करायचं आहे, या बाहीचा सेंटर काढायचा आहे आणि सेंटरपासून दोन्हीही बाजूला तीन इंच अंतर घ्यायचं आहे. तीन इंच अंतरावर या साईडलाही माप टाकून घेतल्याच्या नंतर इथं इथं दोन्ही साईडला मी तीन तीन इंच अंतर घेतले. तर त्या तीन इंच अंतरापासून सेंटरपर्यंत तीन प्लेटे टाकायचे आहेत. बघा दोन्हीही साईडला तीन तीन प्लेटे येणार आहेत. तर हे प्लेटे टाकून झाल्यावर इथं आपली फुगाबाही तयार होणार आहे. तर पोटली बटन फुगाबाही अशा पद्धतीने तयार करायची आहे. तर समोरच्या बाजूने प्लेट टाकत आल्यानंतर या साईडचे समोरच्या बाजूला प्लेट टाकायचे आहेत. दोन्ही प्लेटाचे तोंड एकमेकासमोर करायचे आहे. तर अशा पद्धतीने इथं ही बाही तयार झालेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे, या सेंटरचा जो कपडा आहे जिथंपर्यंत साडेचार इंच अंतरावर शिवून घेतलेलं होतं तर आता त्या ठिकाणी खालून वरील साडेचार इंच अंतर कुठं येईल त्या ठिकाणी थोडंसं शिलाई लॉक करून घ्यायची आहे तिथं पोटली बटनच्या साईडला, कारण की अंगात बाही घातल्यानंतर त्या तिथली शिलाई उकलू नये म्हणून मी इथं शिवून घेतलेलं आहे. बघा, पोटली बटनच्या साईडला वरच्या बाजूला मी इथं सेंटरमध्ये थोडंसं शिवून घेतलेलं आहे. बरोबर खालचा कपडा हा दोन्ही साईडला समान करून असा शिवून घेतलेला आहे. तर खालून अशी बाही दिसणार आहे आणि वरच्या साईडला असा पफ येणार आहे. तर बाहीच्या समोरच्या बाजूला अशी एक लेस लावून घेणार आहे. बघा, अशी लेस लावल्याच्या नंतर सेंटरचा कपडा हा व्यवस्थित दिसेल खालचाही. तर किती छान बाही डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर पोटली बटन फुगा बाही कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. तर हा ब्लाऊज काठपदर साडीतला आहे. तर याला किती छान पफ आलेला आहे बघा. तर हा पफ अंगात बाही घातल्यानंतर इतका सुंदर दिसणार आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने घरच्या घरीच बाहीची कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, म्हणजे तुम्हालाही ही बाही डिझाईन नक्कीच जमेल. मैत्रिणींनो, बाही डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.